नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया chapati. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक वाटी गव्हाचं पीठ अर्धा तासापूर्वी मळून ठेवलेलं आहे, सुकं पीठ घेतलेलं आहे, थोडं तेल घेतलेलं आहे. आता मी आज मी तुम्हाला दोन प्रकारच्या चपात्या करून दाखवणार आहे. चला तर आता आपण चपात्या बनवूया. प्रथम गॅस चालू करूया. त्याच्यावरती एक असा तवा ठेवायचा. तर असा आपण एक पिठाचा गोळा घ्यायचा, त्याला चांगला असा गोल करायचा. तुम्हाला केवढी छोटी पाहिजे मोठी पाहिजे तेवढी chapati करू शकता. थोडं असं पोळपाटवर पीठ टाकायचं आणि असं गोल करून हे लाटायचं. आता हे एवढं लाटल्यानंतर याला तेल लावायचं. इथे पण थोडं तेल लावायचं आणि असे हाताने असं प्रेस करायचं आणि थोडंसं पीठ लावायचं याला आणि असं लाटायचं. तुम्हाला छोटी पाहिजे तर छोटी chapati करू शकता, मोठी पाहिजे तर मोठी करू शकता. असं सगळ्या बाजूने लाटून घ्यायचं चांगलं पातळ आणि एकदा पलटी करायचे. तवा तापलेला आहे चांगला, तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. असं गॅस कमी करायचा आणि लाटलेली chapati तवा चांगला तापलेला आहे. आता आपण ही chapati गॅस पॅनमध्ये शेकूया. तर ही बाजू शेकूया, दुसरी बाजू त्याची. आता वरून तेल सोडायचं असं, म्हणजे चांगले फुगते chapati.
आता हे चांगले शेकलेले chapati. आता आपण गॅस बंद करूया, खाली घेऊया. बघा किती फुगलेली आहे हे बघा. आता एक प्रकारची chapati झालेली आहे. आता आपण चपातीचा दुसरा प्रकार करूया. दुसरा गोळा घ्यायचा, त्याला चांगला असं मळून घ्यायचं, हातावर गोल करायचं, असं ठेवून असं त्याला लाटायचं. याला तेल लावायचं, थोडंसं पीठ टाकायचं असं वरती आणि असं मध्ये हाताने करायचं असं. ते असं केलं की मग हे असं झाकून घ्यायचं आणि हातावरती पीठ घेऊन हे असं असं जसं पराठा करतो ना आपण तसं करायचं. आणि आता हे लाटून घ्यायचं, हलक्या हाताने लाटायचे. पहिल्यांदा साईडूनच कडा कडायच्या लाटत घ्यायच्या. chapati आता आपण शेकूया. त्याच्यात तेल सोडायचं, दोन्ही साईडून चांगली शेकून घ्यायची, चांगले फुगते. तयार झाली आता ही दुसरी केलेली chapati. आता मी दोन प्रकारच्या चपात्या दाखवलेल्या आहेत तुम्हाला. हे बघा किती फुगलेले आहे, हे बघा.
आपल्या दोन प्रकारच्या चपात्या. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला रेसिपींचे नवनवीन व्हिडिओ दाखवत जाईल. सपोर्ट करा. धन्यवाद.